नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
वालचंद कॉलेजच्या ग्लोबल अल्युमिनाय मीटमध्ये यावर्षीचा वालचंद कॉलेज गौरव पुरस्कार, गेल्या चाळीस वर्षामध्ये मी बांधकाम क्षेत्रात जे काम केलं आहे त्या का कामानिमित्त मला या वर्षी पुरस्काराने सन्मानित केलं. वालचंद कॉलेजचा हा पुरस्कार सोहळा मुंबईच्या वाय बी चव्हाण सेंटरमध्ये स्थापित करण्यात आला आणि कॉलेजच्या जीवनापासून किंवा लहानपणापासून मी ग्रामीण भागातला एक विद्यार्थी आणि ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्यांना वालचंद कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतर चाळीस वर्षाच्या कालखंडानंतर आज मी एक व्यावसायिक, एक यशस्वी उद्योजक म्हणून उभा राहताना नोकरी घेणार पण नोकरी करणार नाही हे पहिल्यापासूनचं ब्रीदवाक्य. पण ग्रामीण भागातला जरी मी विद्यार्थी असलो तरी पहिल्यापासून समाजाबरोबर जे काम मी करत आलो होतो आणि माझ्या आईवडिलांनी जे संस्कार माझ्यावरती केले होते त्यामुळं मी तो निर्णय घेतला आणि तेव्हापासून आजपर्यंत मग रे रेल्वेज असतील, रोड्स असतील, बांधकाम क्षेत्र असेल, बिल्डिंग असेल, या क्षेत्रात आमच्या सगळ्याच सहकार्यांच्यावर एक चांगलं काम करता मला आलं. आणि मग ते मोठे मोठे ब्रिज असतील, रेल्वेची मोठी मोठी कामं असतील, हे काम करत असताना आमच्या सगळ्याच इंजिनियर्सनी आम्हाला खूप सारा सहकार्य केलं आणि त्याच्यामुळं आज आमची कंपनी इथंपर्यंत पोचले. जवळपास दोन हजारपेक्षाही जास्ती सहकारी आज माझ्याकडे ग्रामीण भागापासून सगळ्याच भागातून येतात आणि माझ्याबरोबर काम करतात. आणि या निमित्ताने मला या परिसरातील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी किंवा ग्रामीण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं पुढं जाणं आवश्यक आहे या संदर्भातलं आपल्याला निश्चितपणे काम घेऊन जायचं आहे. सोनाई ग्लोबल फाउंडेशन ही आमची एक संस्था आहे. या सोनाई ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून भविष्यामध्ये या परिसरातील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी, या शहराच्या विकासासाठी आणि या परिसरातील काही पायाभूत सुविधामध्ये असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी काम करायचं असा उद्देश आणि असं निश्चितपणे धोरण आम्ही स्वीकारले. आपल्या सगळ्याच परिसरातील सर्व नागरिकांनी आणि ग्रामीण भागातील तुमच्यासारख्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी अशा पद्धतीनं भविष्यात या परिसरामध्ये काय काम करणं आवश्यक आहे आणि पायाभूत सुविधामध्ये आणखीन काय करणं शक्य आहे याच्या संदर्भात सूचना आणि मार्गदर्शन आपण करावं. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण या परिसराचा, ग्रामीण भागाचा आणि ग्रामीण भागातील प्रत्येक शेतकरी असेल किंवा विद्यार्थ्याचा विकास कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करूया. आपली साथ मला निश्चित मिळेल ही खात्री बाळगतो आणि आपल्या सांगलीकर मंडळींच्या वतीनं आज हा जो सत्कार सोहळा आयोजित केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनस्वी आभार मानतो.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.